जय हिंद. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकंदरीत माहिती घेणार आहोत लाडकी बहीण योजना. या योजनेचा तिसरा हप्ता कधी महिलांच्या अकाउंटला पडतोय याची वाट आवर्जून सर्व महिला बघतायत. महाराष्ट्रातील जवळपास सर्व महिला बघतायत ज्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्याच्याबद्दल संपूर्ण अपडेट आणि संपूर्ण माहिती आलेली आहे. कधीपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये पैसे पडणार आहेत या संदर्भात देखील माहिती आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. तर बघा, जवळपास बरेच दिवसापासून वाट बघत होते ते म्हणजे महिलांसाठी तिसरा हप्ता कधी येतोय, है ना, तिसरा हप्ता कधी येतोय, काय येतोय, तरी ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. तिसरा हप्त्याची तारीख ठरलेली आहे. जवळपास ज्या महिला उमेदवारांना, ज्या महिलांना मागचे 2 हप्ते आलेले नाहीत, म्हणजे मागचे 3000चे जे काही 2 हप्ते आलेले नाहीत, अशा महिलांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट 4500 रुपये येणार आहेत. म्हणजे बघा, ज्या महिला पात्र होत्या पण काही ना काही कारणास्तव त्यांना हप्ता त्यांचा अकाउंटला जमा झाला नाही, अशा महिलांना डायरेक्ट 4500 रुपयाचा हप्ता येणार आहे. आता हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता आहे आणि याचा आजपासून बघा, आजपासून हा हप्ता दिला जाणार आहे. म्हणजे आता हा व्हिडिओ तुम्ही हा बघतायत, आजपासून थोड्या वेळाने म्हणजे एक साधारणतः आज संध्याकाळपर्यंत जवळपास सगळ्याच लाडक्या बहिणींना तिसरा हप्ता मिळणार आहे. ही आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे. तर बघा, महिलांची प्रतीक्षा संपणार आहे. महिलांचे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत अशा महिलांच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा निधी जमा व्हायचा बाकी आहे. त्या महिलांनी आजपासून 3 दिवस आपले खाते आणि मोबाईलवर मेसेज तपासायला सुरुवात करा. बघा काय म्हटलंय की बाबा, ज्या महिलांना सप्टेंबर महिन्याचा निधी नाही आलेला आहे, सप्टेंबर महिन्याचा निधी आलेला नाहीये, अशा महिलांच्या अकाउंटला आजपासून म्हणजे आजपासून 3 दिवसामध्ये त्यांचा अकाउंटला पैसे येतील. म्हणजे आज सुद्धा पैसे येऊ शकतात आणि 3 दिवसामध्ये सुद्धा येऊ शकतात, जेणेकरून तुमच्या अकाउंटला पैसे आले किंवा नाही, लाडकी बहीण योजना जी आहे त्याबद्दल काय प्रॉब्लेम झालाय का काय, हे जे होईल चेक होईल. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, आपलं अकाउंट चेक करत राहायचंय. किंवा साधारणतः मेसेज जरी आला आणि माणसाला माहिती आहे बँकेचा मेसेज आला की सर्वात पहिले आपणच उघडून बघतो, आहे का नाही? मेसेज येणार तुम्हाला, थोडंसं वाट बघावं लागेल, वाट बघा, सगळं काय होईल. तर बघा पुढे काय म्हटले आपल्याला, लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा आहे 17 ते 19 सप्टेंबर दरम्यान महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती सुरुवातीला समोर आली होती. म्हणजे आता जे काही तिसरा हप्ता आहे महिलांचा, या महिलांचा तिसरा हप्ता 17 ते 19 सप्टेंबर मध्ये जमा होणार होती. मात्र या 3 दिवसात महिलांच्या खात्यामध्ये काही पैसे जमा झाले नव्हते. आता आजपासून 3 दिवस महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. म्हणजे आजपासून कंप्लीट जवळपास 3 दिवस कंटिन्यू महिलांच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, ज्यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांचे खाते तपासायला सुरुवात करा. म्हणजे बघा कोणाचा अर्ज मंजूर झाला आहे, कोणाचं नाही झालेला आहे, याबद्दल सुद्धा तुम्हाला चेक करायचंय. आणि ज्या महिला उमेदवारांचा अर्ज मंजूर झालेला आहे त्यांच्या अकाउंटला आजपासून पैसे होणार आहेत सुरुवात. बघा काहींना वाटतंय की फक्त 1500 रुपये येतील, काहींना वाटतंय की 4500 रुपये येतील. नेमका कोणत्या महिलांच्या खात्यात किती पैसे जमा होणार हे आता आपण जाणून घेणार आहोत. बघा कोणत्या महिलेला वाटत असेल माझ्या अकाउंटला फक्त 1500 रुपये येतील, कोणत्या महिलेला वाटत असेल माझ्या अकाउंटला जवळपास 4500 रुपये जमा होतील. तर नेमकं किती रुपये आणि कोणत्या महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण आता पाहणार आहोत. ठीक आहे, बघूया पुढे आता. बघा आज संपूर्ण माहिती डिटेलमध्ये बघा. आता ज्या महिलांनी 31 जुलै आधी अर्ज भरले होते, म्हणजे ज्या महिला उमेदवार आहेत ज्यांनी 31 जुलै आधी अर्ज दिला असेल ते अर्ज मंजूर झाले होते, त्या महिलांच्या खात्यात ऑगस्ट महिन्यात रक्षाबंधनच्या दिवशी ओवाळणी म्हणून जवळपास 3000 रुपये जमा झाले. 3000 रुपये जमा झाले. या योजनेत दरमहा 1500 रुपये दिले जातात, पण या महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिन्याचे एकत्रित 3000 रुपये देण्यात आले होते. आता ऑगस्ट पर्यंतचा निधी महिलांना मिळाला होता, आता उरला फक्त असलेला सप्टेंबर महिन्याचा निधी. म्हणजेच अशा महिलांना पहिले ज्यांना 3000 रुपये ऑलरेडी रक्षाबंधनच्या दिवशी मिळालेला आहे, अशा महिलांना या महिन्यामध्ये फक्त 1500 रुपये मिळणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा आता 3500 रुपये काही महिलांना फक्त 3500 रुपये मिळणार आहेत, तर नेमका 3500 रुपये कुणाला मिळणार आहेत?
बघा, तर बघा, ज्या महिलांना 31 जुलै आधी अर्ज भरला नव्हते, म्हणजे 31 जुलैच्या आधी जर तुम्ही अर्ज भरला नसेल, तसेच अर्ज भरून देखील मंजूर झाले नव्हते, अशा महिलांच्या खात्यात 4500 रुपये जमा होणार आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 महिन्याचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांचा अर्ज मंजूर होऊन खात्यात एकही रुपया आला नाही आहे, अशा महिलांच्या खात्यात 4500 रुपये जमा होणार आहे. तर बघा, ज्या महिलांना 31 जुलै अर्ज भरता आला नव्हतं त्यांची आता मुदत पण वाढवलेली आहे, सर्व गोष्टी झालेल्या आहे. अशा महिलांना एकही हप्ता भेटलेला नाही, त्या महिलांना या महिन्यात 4500 रुपये येणार आहेत. ही आतापर्यंतच्या सर्वात महत्त्वाची माहिती आहे. ज्या महिलांचा अर्ज त्याच महिन्यात लाभ मिळणार आहे. आता पुढचा प्रकार बघा, ज्या महिन्यात अर्ज त्याच महिन्यात लाभ. ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करणार आहेत त्या महिलांना योजनेचा निधी सप्टेंबर महिन्यातच मिळणार आहे. आतापर्यंत अर्ज केल्यानंतर ते मंजूर झाल्यावर दुसऱ्या महिन्यात त्याचा लाभ दिला जायचा, मात्र आता सप्टेंबर महिन्याचा लाभ अखेरच्या आधीच तुमच्या अकाउंटला DTP करणार आहेत. आदिती तटकरे यांनी याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि महिलांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. या ठिकाणी आदिती तटकरे यांनी याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजे काय मित्र, ज्या महिला सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज केलेला आहे अशा महिलांना सुद्धा याच महिन्यापासून पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. तर ही होती आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना संदर्भात. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मैत्रिणींमध्ये, मित्रांमध्ये शेअर करा आणि हो, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.